भुजबळांचा मंत्रिपदासाठी हट्ट या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, राज्यात महायुतीला प्रचंड असं बहुमत मिळालं आणि मंत्रिपद कुणाला द्यायचं हे सर्वस्वी देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि एकनाथ शिंदे या त्रिकुटांच्या हातामध्ये होतं. ते त्या त्या पक्षाचे नेते होते आणि त्यांनी तरुणांना संधी द्यायची असा निर्णय घेतला आणि मग काही ज्येष्ठांना या ठिकाणी मंत्रिपदाला मुकावं लागलं. यामध्ये विशेषत्वाने सुधीरभाऊ मुनगंटीवार असतील, दिलीप वळसे पाटील असतील, छगन भुजबळ असतील, त्याचबरोबर तानाजी सावंत असतील, अब्दुल सत्तार असतील, संजय बनसोडे असतील, यासारख्या अनेक लोकांना या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बाहेर राहावं लागलं. अनेक लोक आहेत. बरं, यातले कोणीच काही बोलले नाही, मग नेमका भुजबळांना एकट्यांनाच कसा प्रॉब्लेम झाला? बरं, ते मागतायत मंत्रिपद आणि पुन्हा या निमित्तानं मराठा वर्सेस ओबीसी असा वाद निर्माण करून देत आहेत. काल मुंबईमध्ये ओबीसींच्या नावानं दुकानदारी करणाऱ्या काही लोकांची बैठक झाली, ज्यामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे असतील, जो वकील ज्यानं पाच मे दोन हजार एकवीसच्या मराठा आरक्षण जे रद्द झालं पन्नास टक्केच्या वरचं, त्यामध्ये रोल असलेला वकील मंगेश ससाने, ज्यानं अंतरवाली सराटीमध्ये प्रत्यक्ष जरांगे पाटलाच्या काही फूट अंतरावर स्टेज लावलं, साधारणतः तीनशे ते चारशे फूट अंतरावर त्याचं स्टेज होतं उपोषणाचं, तर हा वकीलसुद्धा तिथं उपस्थित होता. तर हे ओबीसीचे दुकानदार आहेत, यांना ओबीसीवरून काही स्वार्थ नाही, तर स्वतःची दुकानं चालवायची आहेत. आणि सांगलीच्या ओबीसी एल्गार परिषदेमध्ये प्रकाश अण्णा शेंडगे यांनी ते जाहीर केलं की आम्ही मराठा आरक्षणाचं पेकाट मोडलं. पहा, यांना मराठा आरक्षण द्यायचं आहे का? तर अजिबात द्यायचं नाही, कोणतंच द्यायचं नाही. फक्त ते आव आणतात, भासवतात की आम्ही मराठा आरक्षणाला विरोध करत नाही. आणि ज्यावेळेस पन्नास टक्केच्या वरचं आरक्षण दोन हजार अठरामध्ये फडणवीस साहेब सी एम असताना दिलं होतं, त्याला त्यांनी विरोध केला. आणि विशेष बाब म्हणजे भुजबळांच्या समता परिषदेने याला पैसे पुरवले असल्याची चर्चा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. अनेक पत्रकारांनी असं बोलून देखील दाखवलेलं आहे की हा पैसा मराठा आरक्षणाच्या विरोधी ही याचिका लढवण्यासाठी भुजबळांनी पुरवला. मग असे लोक जर असतील तर मग इथं मूळ मुद्दा असा निर्माण होतो की भुजबळांना मंत्रिपद पाहिजे, हा राजकीय भाग आहे, त्यांच्या पक्षानं दिलं नाही, हा राजकीय पार्ट आहे. आणि जरांगे पाटील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढत आहेत, हा सामाजिक भाग आहे.
जे वर्षानुवर्ष म्हणजे चाळीस वर्ष, पन्नास वर्ष, साठ वर्ष झालं आरक्षण उपभोगतात, हे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतायत. म्हणजे ते एका बसमध्ये बसलेले आहेत आणि बस फुल झाली, बस फुल झाली तर बसचा दरवाजा आतून लॉक केलेला आहे आणि बाहेरूनच बाय बाय करतायत आणि इकडं पाय लांबून झोपलेले आहेत, फुल नाही बिल नाही काहीच नाही. तर मूळ मुद्दा असा येतो की आरक्षण हा ज्याचा त्याचा संवैधानिक हक्क आहे आणि इथं मात्र तसं होताना दिसून येत नाही. तर या ओबीसी संघटनांच्या नेत्यांनी भुजबळांना भेटण्यासाठी, भुजबळांना साकडं घालण्यासाठी काल पाच तास मॅरेथॉन बैठक घेतली आणि या बैठकीनंतर त्यांनी असं सांगितलं की भुजबळांना घेतलं नाही म्हणजे काहीतरी मोठा गेम होणार आहे. म्हणजे ओबीसींना भीती दाखवत आहे ते की ओबीसींचं फार मोठं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे. आणि दुसऱ्या तो दुसऱ्या बाजूला त्याच तोंडानं प्रकाश अण्णा शेंडगे असं म्हणत आहे की ओबीसींचे इ इतिहासात पहिल्यांदा एवढे मंत्री झालेले आहेत. पहा, म्हणजे एका बाजूला म्हणायचं ओबीसीवर अन्याय होतोय, दुसऱ्यांदा म्हणाय दुसऱ्या बाजूला म्हणायचं की ओबीसीला प्रचंड असा न्याय मिळाला आहे. त्यांचं म्हणणं आहे की सतरा ओबीसी मंत्री आहेत आणि सोळा मराठा मंत्री आहेत. मग आता ओबीसीला न्याय मिळाला का नाही मिळाला? तर तो जरूर मिळालेला आहे. म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे असतील, त्यांना महसूलसारखं वजनदार खातं दे त्या ठिकाणी दिलेलं आहे. तर असे सतरा मंत्री या ठिकाणी वेगवेगळ्या विभाग महसूल विभागातले या ठिकाणी केलेले आहेत आणि तरी हे म्हणतात ओबीसीला अन्याय झाला. आणि पुन्हा वरून काय म्हणतात की सारा गाव कामाचा एक नाही कामाचा. म्हणजे सतरा मंत्री आहेत पण ते काहीच कामाचे नाहीत, एकटा भुजबळच कामाचे आहेत. बरं, भुजबळ आज मंत्रीत का? भुजबळांचं जवळपास म्हणजे एक्क्याण्णव ब्याण्णवपासून ते मंत्रिपदावर काम कार्यरत आहेत. मग असं जर असेल म्हणजे त्यांची कारकीर्द ही पस्तीस चाळीस वर्षाची वेगवेगळ्या पदावर काम करण्याची आहे, पन्नास वर्ष सार्वजनिक जीवनात काम करण्याची आहे. मग त्यांना आता प मंत्रिपद भेटलं नाही म्हणजे असं काय होणार आहे? बरं, दुसऱ्या बाजूला पुन्हा भुजबळसुद्धा भीती दाखवत आहेत की, आणि हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथं प्रकाश अण्णा शेंडगेने एक जाहीर केलं आहे की जिथं जरांगे पाटील आंदोलन करतील तिथं आमचं आंदोलन करायचं आहे. आता प्रश्न कोणाचा आहे? भुजबळाला मंत्रिपद न भेटण्याचा. आणि यांचे यांच्या आडून हे काय कटकारस्थान शिजत आहेत की जिथं भुजबळ साहेब जिथं जरांगे पाटील स्टेज लावणार आहेत त्याच्या बाजूलाच हे स्टेज लावणार आहे. कमालीची गोष्ट आहे. त्या लक्ष्मण हाकेचा सोबती तो वाघमारे, नवनाथ वाघमारे, तोही म्हणला की जिथं जरांगेचं स्टेज लागेल त्याच्या स्टेजला स्टेज लावून मांडीला मांडी लावून आम्ही उपोषण करू. म्हणजे यांना पुन्हा मराठा आणि ओबीसी हा असं वादंग राज्यात निर्माण करायचं आहे का? जी परिस्थिती शांत झाली ती प्रक्षोभक करण्यामध्ये भुजबळ आणि कंपनीचा मोठा वाटा आहे आणि त्यांना घरचा रस्ता दाखवला, यात वावगं काय हो?
अहो, यांनी खरा महाराष्ट्र नसावलेला आहे ना, आणि पुन्हा अजून तेच करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे किती गंभीर बाब आहे. दुसऱ्या बाजूला भुजबळ म्हणतात की मी ओबीसींचा आवाज आहे का, आणि आणखी पुढची भीती का दाखवत आहेत ते की आदिवासी दलित यांच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. आता इथं आदिवासीचा आणि दलिताचं आरक्षण हे घटनात्मक आरक्षण आहे, यांना कोणी धक्का लावण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एन एस एस ओच्या आकडेवारीनुसार चौतीस टक्के असलेला ओबीसी आज बत्तीस टक्के आरक्षण घेतोय. वास्तवात आरक्षण हे निम्म पाहिजे. इंदिरा साहनी प्रकरणातील निर्देश आणि मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार या ठिकाणी पन्नास टक्के आरक्षण पाहिजे, म्हणजे बत्तीस चौतीस टक्के ओबीसीला सतरा टक्के आरक्षण पाहिजे, किंवा बांठे आयोगानुसार या ठिकाणी सदोतीस टक्के ओबीसीना अठरा टक्के आरक्षण पाहिजे किंवा एकोणीस टक्के आरक्षण पाहिजे. इथं बत्तीस टक्के झालं आहे आणि पुन्हा म्हणतात आमच्यात येऊ नका, आमच्यात येऊ नका. हा सगळा अट्टहास कशासाठी आहे? तर हा फक्त आणि फक्त या मुद्द्याच्या आडून राजकीय मलिदा लाटण्याचा प्रकार आहे. आणि दुसऱ्या बाजूला ते असं म्हणतात की शरद पवारांच्या पक्षामध्ये मला न्याय मिळत होता. पुन्हा असं म्हणतात की श फडणवीस साहेब माझ्या मंत्रिपदासाठी आग्रही होते, म्हणजे त्यांनी आपले रस्ते मोकळे करून ठेवले ठेवलेले आहेत. उद्या इथं काही नाही जमलं तर चालले भाजपमध्ये, नाही जमलं चालले शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये. तर तुम्ही कुठेही जा, तुम्हाला लखलाभ असो, परंतु मराठा वर्सेस ओबीजी ओबीसी अशा प्रकारचं हे जे वातावरण आता शांत झालेलं आहे, शमलेलं आहे, यात तुम्ही आता पुन्हा फोडणी देऊन त्याला चटका देऊन पुन्हा त्याचा भार आणू नका, एवढी कळकळीची विनंती आहे. आणि आरक्षण कुणाच्या बापाचं नसतं, तर आरक्षण हा प्रत्येकाचा घटनादत्त अधिकार आहे. आणि जो समाज सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे, ज्याचं नोकरी आणि शिक्षणात पुरेसं प्रतिनिधित्व नाही, त्याला मिळणं हे क्रमप्राप्त आहे.